नमस्कार मित्रो हो मित्रो, pm किसान योजना व नमो शेतकरी योजनेसाठी राज्यातील जास्तीत जास्त शेतकरी लाभार्थी पात्र व्हावेत यासाठी केंद्र सरकारकडून राज्य शासनामार्फत कृषी विभागामार्फत एक विशेष मोहीम राबवली जात आहे. बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत. मित्रो, या मोहिमेअंतर्गत ज्या लाभार्थींनी ई केवायसी केलेली नाही आहे, ज्यांनी आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक केलेलं नाही आहे, ज्यांनी आपलं लँड सीडिंग डाटा अपडेट केलं नाही आहे, अशा लाभार्थ्यांची ही तिन्ही कामं पूर्ण या मोहिमेअंतर्गत केली जाणार आहेत. आणि यासाठी मित्र हो सीएससी सेंटर धारकांची देखील मदत घेतली जाणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाभार्थी यासाठी पात्र व्हावेत यासाठी सीएससी सेंटर धारकांना देखील राज्य शासनाकडून विशेष बक्षीस दिलं जाणार आहे, प्रोत्साहनपर रक्कम त्यांना दिली जाणार आहे. तर सर्वोत्कृष्ट काम करणाऱ्या सीएससी व्हीएलई धारकाला पहिलं बक्षीस आहे पंचवीस हजार रुपये. तर दुसरं प्रोत्साहनपर बक्षीस आहे पाच सीएससी व्हीएलई धारकांना हे बक्षीस दिलं जाणार आहे, दहा हजार रुपये प्रोत्साहनपर हे बक्षीस दिलं जाणार आहे. तर तिसरं जे प्रोत्साहनपर बक्षीस असणार आहे दहा सीएससी व्हीएलई धारकांना पाच हजार रुपयाचं बक्षीस दिलं जाणार आहे. तर चौथं जे सीएससी व्हीएलई धारकांना बक्षीस असणार आहे ते वीस सीएससी व्हीएलई धारकांना देण्यात येणार आहे, दोन हजार रुपयाचं हे प्रोत्साहनपर बक्षीस असणार आहे. त्याचबरोबर मित्र हो पन्नास सीएससी व्हीएलई धारकांना सर्टिफिकेट म्हणजेच प्रमाणपत्र कृषी विभागामार्फत दिलं जाणार आहे. तर मित्रो, आपल्यासाठी ही होती महत्त्वाची अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. धन्यवाद.